पहिला तर हे कनी सुरमई बघा, हे बघा कशी झाले बघितली, असं पूर्ण इदळे इदळे म्हणजे असं त्याचा गर पूर्ण निघालेला आहे बघा. ताजी आणलेली आहे. आता आमच्या इथलं कोल्हापूरचं फिश मार्केट कनी नवीन निघालेलं आहे, भरपूर नाव झालेलं आहे, फेमस फिश मार्केट झालेलं आहे. काल नीलचे बाबा कोल्हापूरला गेलेले की नाही, तर येताना म्हणाले की त्या फिश मार्केटमधून कनी सुरमई घेऊन येतो. तर म्हटलं ठीक आहे, आता एवढं फेमस आहे, नाव लौकिक आहे तर चांगलं असेल. आणि हे 1000 रुपये कनी किलोला सुरमई भेटलेली आहे बघा. त्यांनी बर्फाच्या पेटीत ठेवलेली, तिथून काढून फक्त कट करून दिले, तरी पण घरात येईपर्यंत ठेवा पूर्ण असा गर निघालेला आहे त्याचा. मी आता रात्रीचं करणार होते, तर असं कनी आता निघालेलं अगदी मऊ कनी पूर्णच म्हणजे करायलाच येईना, म्हणून मी कनी तिखट मीठ आणि आलं लसूण वगैरे मसाला लावून ठेवलेला आहे, फ्रीजरमध्ये ठेवलेला आहे. आता बघू सकाळपर्यंत कनी घट्ट येते काय आणि करायला येते काय, कारण कनी रात्री अजिबात मला आलंच नाही. म्हटलं आल्यानंतर करायचं म्हणून मी भाजी केली नव्हती. त्यानंतर मी पिठलं केलं आणि त्यानंतर भाकरीसोबत आम्ही पिठलंच खाल्लं आमटी वगैरे करून. तर हे बघा केवढं फेमस आहे माहिती आहे, आणि 1000 रुपये किलोला भेटलेले आहे बघा ताजी सुरमई. आता त्यांनी फसवलं गेलं का आम्ही फसलो देव जाणे. तर हे आता का नाही दुसऱ्या दिवशीच्या सकाळचं माझे कामं चालू आहेत. रात्री नील काय डेअरीला गेला नव्हता, कारण त्याचा अभ्यास जास्त होता, त्यामुळे तो अभ्यासच करत होता. त्यामुळे ह्यांना बाहेरचे पॅकिंगच कनी दुधाचं आणायला लावलं होतं, मग दूध शिल्लक होतं त्यामुळे ते मी तसंच फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तर आज सकाळी ते आता पहिल्यांदा गरम करत ठेवूया आणि मासे काढून बघूया फ्रीजरमधले. आता सकाळचे तर निदान करायला येतात ते, कारण एवढा मुलकाचं महाग आणायचं आणि असं काहीतरी झालं का नाही मनाला लागते पैसे वाया पैसे, कारण 100 रुपये कमवायला दिवसभर राबायला लागतात आणि असं 1000 रुपये वाया गेले की कसं तरीच वाटत होतं. तर हे घट्ट झाल्यामुळे का नाही ते निघत नव्हतं, म्हणून म्हटलं 10-15 मिनटं बाहेर ठेवूया तसंच साध्या वातावरणात. तोपर्यंत कनी इकडे चपाती करून घेऊया. नीलला सकाळी डब्यामध्ये मी पनीरची भुर्जी आणि 2 चपात्या करून दिल्या होत्या. त्यानंतर चहासोबत पण ह्यांना चपातीच दिली, बाकीचा काय नाश्ता केलाच नव्हता. तर आता बाकीच्या दुसऱ्या राहिलेल्या की नाही सगळ्यांना त्या चपात्या करून घेऊया. तर रात्री मी थोडंसं पापड तळले होते, कारण पिठल्यासोबत फक्त भाकरी खायला होत नाही म्हणून पापड तळले होते. त्यातलं थोडंसं तेल शिल्लक होतं म्हणून म्हटलं ते चपातीला लावायलासाठी घ्यायचं. तर ते पण थोडंसं होतं, गाळ का घेऊ वाटला नाही म्हणून मी कढई घासायला ठेवली आणि बॉटलमधलं पण कणी संपलेलं आहे. तर आता तेलाच्या डब्यातलं तेल काढूया. तर एकटं असताना तेलाच्या डब्यातलं तेल कसं काढायचं हे मी तुम्हाला सांगते. एक ट्रिक आहे, अगदी किरकोळ आहे पण महत्त्वाची आहे. कारण तेलाचा डबा बघा कसा भरलेला असतो आणि तो काढायला गेलं ना पातेल्यामध्ये की अजिबात काढायला येत नाही आणि सांडतं. तर आता काय घेतलेलं आहे आपण डब्याच्या त्या बाजूनं, माझा डावा हात आहे ना त्या बाजूनं काढायला बघते, तर तसं तेल कधीच काढायचं नाही, त्याच्या उलट्या बाजूला काढायचं. मी आता पातेलं ठेवलेलं आहे.
आणि आपली उजवी मांडी डब्याच्या कनी खालच्या साईडला लावायची, म्हणजे सपोर्ट करायचा आणि हळूहळू डबा कनी असा आडवा करत आणायचा. पातेलं त्या कनी टोपणाच्या होलालाच ठेवायचं, म्हणजे चुकून तेल बाहेर आलं तर त्या पातेल्यामध्येच पडू शकतं. असा हळूहळू जसा सपोर्ट मांडीचा लावत कनी डबा आडवा करायचा. त्यानंतर डब्याची मागची बाजू कनी थोडीशी आपल्या डाव्या पायाच्या अंगठ्यानं वर करायचं आणि हातानं डाव्या कनी असं एक बाजू वर करायची आणि पातेल्याला लावून तेल काढायचं. अजिबात सांडत नाही आणि एकटा असताना पण आपल्याकडे गोंधळ उडत नाही, कोणाला तर मदतीला पण बोलवायची गरज नाही. हे बघा अगदी मस्तपैकी तेल निघाले. आणि असं उलट्या बाजूला तेल काढल्यानं काय होते, ज्यावेळी आपलं तेल काढून होते त्यावेळी कसं तेलाचा वरंगळा डब्यावर अजिबात पडत नाही. बघा अजिबात पडत नाही आणि तेलाचा डबा असा तेलकट होत नाही, अगदी व्यवस्थित तेल निघते. तर अशा पद्धतीने कनी एकदा तुम्ही नक्की काढून बघा जर तुमच्या तेलाचा डबा आणत असेल तर. तर तुम्ही म्हणाल ताई हे का सांगायची गोष्ट आहे काय, कसं आपल्याला जर अनुभवानुसार थोडंसं आपल्याला समजलं असेल ना तर ते शेअर करावं असं वाटतंय. आणि तेल पण सांडत नाही म्हणून मला वाटलं, म्हणून मी तुम्हाला सांगितलं. मला तेल काढायचं होतं तसंच म्हटलं तुम्हाला पण सांगावं. तर इथे मी बॉटलमध्ये पण काढून घेतलेलं आहे रोजच्या जेवणासाठी. आणि मी देवाचं तेलाचा डबा कनी कॅन दुसरा केलेला आहे, छोटंसं भांडं ते घासून ठेवलं होतं त्यात पण भरून ठेवूया, कारण आपल्या घरी कसं नॉनव्हेज वगैरे असतं आणि तेच जेवणाचं तेल देवाला वापरायला नको वाटतं, म्हणून मी तेलाचं भांडं दुसरं केलेलं आहे. तर तेलाच्या भांड्यात तेल काढून घेऊया आणि त्या पातेल्यामध्ये संध्याकाळी काहीतरी करायला येईल जेवण. तसंच पातेलं मी झाकण ठेवून ठेवलेलं आहे. चपाती बनवताना पण कधी माझ्या डोक्यात हेच होतं, ते सुरमई येईल का नाही, नाहीतर मग ते फ्राय करायला नाही जर आलं ना तर आपण जो मटणात मसाला घालतो की नाही तसा घालून मसाल्याची ग्रेव्ही करायला पाहिजे सरसरीत, म्हणजे रस्साने सुकं होईल असं. पण आमच्यात कधी माशाचा रस्सा अजिबात खात नाहीत.
आर्यन पण मागं की मी मला उचललेला आर्यन उठला नव्हता, माई मला उठला पहिला, त्यानंतर पण आर्यनला उठवलं.
मग असं ते थोडंसं असं पाण्याचं मसाल्याचं करायला पाहिजे जर तळायला नाही जमलं तर, कारण एवढं मी तर काय परत काय त्या फिश मार्केटला कधी कधी पाठवणार नाही, कारण एवढं महाग.
आर्यन गेला मला माई नाही काय बोलत, माई आम्हालाच बापूजी काय जेवायचं जेवायचं विचारलं की आम्हालाच पाठवलं. चक्की मामाने बापू बोलत नाही काय
म्हणून त्याच्यापेक्षा ते मागच्या वेळी कणकवलीतून आणलेला कनी इतका घट्ट असं कडक होता, एवढ्या लांबून आणून पण कनी तसं कडक राहिला होता तो आणि एवढा भारी होता कनी.
काल राहिला शक्ती मामाला फोन आला आणि जेवायला बोलवलं सांगितलं आणि मी सांगितलं म्हणून सांगू नकोस. मला फोन आला, मामा काय कोणी नाही कुठे बाहेर सगळं काल खाली घरात कोण होतं माझाच फोन मला लागला, मी बोललो म्हणून सांगू नकोस.
आणि हे इथल्या इथं जवळ असून पण कनी असं का झालं काय माहीत, की ते म्हणजे शिळा मासा त्यांनी दिला सुरमई ताजा म्हणून ह्यांना समजलं नाही की, पण जरी ह्यांना समजलं नाही तरी त्यांनी गिरायकांना असं फसवायला नको पाहिजे ना, म्हणजे शिळा मासा.
त्यामुळं काय होणार, एवढं फिश मार्केटचं कणी असं नाव खराब होणार, मार्केट डाऊन होईल. कारण कसं एकदा आता आमच्यासारख्या सामान्य लोकांनी एकदा जर आणलं, आता 1000 रुपये किलोनं सुरमई आणायचं आणि तो जर असा लागला तर परत कशाला त्या फिश मार्केटकडे जात आहे आमच्यासारखं माणूस नाही जाणार ना. त्यामुळं असं किंवा बर्फात टाकून त्यांनी द्यायला न्या म्हणून सांगायला पाहिजे की बाबा थोडंसं बर्फाचे तुकडे घाला आणि न्या. म्हणजे काय माहीत आता त्यांनी फसवलं की आम्ही फसलो गेलो काय माहीत. असो, तेच विचार माझ्या डोक्यात होतं. जर फ्राय नाही झाले तर मग मला आमटी मसाला घालून सरसरीत करायचं होतं.
पण एवढं पैसे गेलेल्याचं कनी असं मूड ऑफ झाला होता, कारण कुठलं पण एवढं पैसे घालायचं आणि चांगलं जर वस्तू भेटली नाही ना, तर असं मन असं उदास होते, तसं माझं झालं होतं. तर इथे मी चपाती केली, तनूला पण भूक लागली होती त्यामुळं. तर आता इथं मी सगळ्यांनाच चपात्या करून घेतल्या, चार्लीला पण कनी चपात्या करून घेतल्या. पुरणपोळी 2 उरलेली, ते मी बारीक कुस्करून दुधात कालवून दिल्यानंतर कनी चार्लीनं ते खाल्लेलं आहे, पण दुपारी त्याला भूक लागली तर मग त्याच्यासाठी परत एक थोडीशी जाड अशी चपाती बनवून ठेवली, भूक लागली तर खाईल म्हणून. तर इथे बघा अजून पण घट्ट आहे, 2-4 पीस फक्त थोडे निघालेत, तेवढे तळून बघूया आणि तेवढेच तनूला वाढूया आणि उरले ना कनी नंतर थोडंसं बाकीची कामं आवरल्यानंतर परत तळायला घेऊया. तर जितके निघालेत की नाही तेवढे बघूया कसा निघाल्यानंतर काय होतं आहे बघा. म्हणजे घट्टपणा जरी रात्रभर आता फ्रीजरमध्ये ठेवलं तरी पण ते कनी असं मऊच राहिलं, म्हणजे त्याचा गाभा कनी अगदी मऊच राहिला. चला रवा काढूया आणि रव्यामध्ये घोळून घेऊया. मला ते तांदळाच्या पिठामध्ये घोळवून फ्राय केलेले मासे आवडत नाही, तर रव्यामध्येच आवडतात, कारण त्याचं कसं कुरकुरीत लागतं दातामध्ये म्हणून. तर रवा तिखट मीठ घालायचं, तिखट थोडंसं मी जास्तच घातलं होतं, कारण झणझणीत होऊ दे म्हणून, थोडंसं चव येऊ दे म्हणून. थोडंसं तळून बाजूला असं मऊ मऊच झाले कशाने, असं बाबा कणकवलीतून आणतात तसं नाहीच आहे अजिबात.
कुणाकडनं घेतल्या तुम्ही?
कोल्हापुरात फिश मार्केटमधून आणले. 1000 रुपये किलो सुरमई, 1000 रुपये वाया. असे कसे फसवतात देवजण.
सुरमईच आहे का ही खरं?
सुरमई आहे खरं ते घट्ट नाही ना असं. तेल चांगलं पहिल्यांदा तापवून घेतलं आणि सुरमई टाकल्यानंतर कनी मी थोड्या वेळ असं ते परतलं नव्हतं, कारण ते म्हटलं आणि चिकटून कनी गाभा खाली येईल आणि तुकडे तुकडे होतील म्हणून. वरूनच असं झाऱ्यानं वरच्या बाजूला तेल टाकलं, असं शिंपडलं आणि थोड्या वेळानंतर पलटी मारली.
तळल्यानंतर कुरकुरीत लागलं आणि चवीला पण चांगले होते सुरमई मासा, पण ते असं पीस पूर्ण तसेच राहिले नाहीत. चवीला चांगली होती सुरमई, पण ते पीस नाही राहिले तसेच. ते असं मग ते उरलेला गाभा काय केला मी शेवटी कनी, जे गाभा राहिलेला कनी त्याचं असं मुटके केले आणि ते मुटके कनी रव्यात घोळवून कनी ते तळून घेतले होते, कारण तेवढा मासा टाकायचा म्हणजे जीवावर येत आहे आणि चवीला चांगला असल्यामुळं कनी टाकू पण नाही वाटलं, तर ते मी तशा पद्धतीनं केलं. तर चला हे 2-4 मासे कनी तळून घेते आणि तनूला वाढून घेऊया आणि ते बाकीचं थोडंसं ओ. तर आता ह्या व्लॉगला आवाज देताना ना पोरांना वाढलं होतं, तर नीलला तो मासा आवडला नाही, म्हणजे चवीला थोडा बरा होता, मला तर बरा वाटला, पण पोरांना तो आवडला नाही, नको म्हणाले, दुसरं काहीतरी भाजीला आहे का विचारायला येत होता. असो चला तर मग कनी कांदे होलसेलला कनी अगदी चांगले मिळतात, म्हणजे आपलं रिटेलमध्ये कनी किती महाग भेटतात. तर कांदे इथं होलसेलला कनी रात्री त्यांना भेटले होते, तर त्याने 10-12 किलो आणलेले. तर ते आणून कनी तसंच पोतं ठेवलं होतं. ते आता मला असं पोत्यामध्ये ठेवून असं पसरून ठेवायचं आहे, कारण तसंच कसं पावसाळ्यात असो किंवा आता उन्हाळ्यात पण तसंच पोत्यात कांदे ठेवले ना की ते खराब होतात. हे बघा मी तळलेले मासे दाखवते. मोठ्या गॅसवरच मी पहिल्यांदा तळून घेतले, नंतर गॅस बारीक केला, कारण ते तुकडे तुकडे होऊ नयेत म्हणून. आणि गरम गरम तळेल तसंच कनी जेवायला वाढलं, म्हणजे आता थोडे तळले, नंतर मी थोडे जेवताना तळले. तर इथे माझा भात झालेला आहे आणि आता फरशा पुसायला घ्यायच्या होत्या, पण मला तिथं आता कनी कांदे ठेवायचे आहेत, कारण मधल्या रूममध्ये किंवा साईडच्या रूममध्ये ठेवलं कसं कांद्याचा उग्र वास येतो आणि ते उग्र वास आला ना की त्या रूममध्ये जाऊ वाटत नाही आणि झोपायला पण झोप लागत नाही. म्हणून मी शक्यतो कनी किचनमध्येच कांदे ठेवते. तरी तिथं मी खाऊचा डबा आणि ज्वारीच्या पिठाचा डबा ठेवला होता, 2 नारळ होते ते ठेवले होते. परवा आम्ही सौंदत्तीला गेलो होतो ना, त्यावेळी तिथं नारळ आणले होते. तिथं नारळ कनी स्वस्त, आपल्यापेक्षा कनी तिथं नारळ स्वस्त पण, आणि त्या नारळामध्ये कनी पाणी पण भरपूर होतं. म्हणून म्हटलं पोरांना पाणी प्यायला पण होईल आणि कवळे जरा नारळ होते पण पाणी भरपूर होतं. म्हणून मी त्यासाठी तिथे गेल्यानंतर 2-3 जादाचे आणले होते, तर त्यातले 2 उरलेले ते मी ठेवलेत. आणि इथं आता कनी फरशा पुसून घेऊया. आणि हे आता टेबलाच्या खालच्या कप्प्यात मी आता तेलाचा डब्बा आणि गव्हाच्या पिठाचा डब्बा फक्त ठेवला होता. तर इथं आता ते बाकीचे 2 डबे पण ठेवूया आणि पाट विळी वगैरे पण तिथं ठेवून व्यवस्थित जरासं लावून घेऊया. आणि तिथं रिकामे झालेले आहे, तिथं प्लॅस्टिकचं पोतं एक मी हांतरून घेणार आहे आणि त्यावर कांदे कनी असं पसरून घ्यायचे, एकमेकावर टाकायचे नाहीत, पसरून घ्यायचे. आणि वरचेवर कनी 5-6 दिवसांना 5-6 दिवसांना असं ते कांद्याची जी साल निघते की नाही, तर ती साल काढून कनी स्वच्छ करायचं, म्हणजे कांदा टिकतो जास्त दिवस. तसंच जर ठेवलं साल तर एक कांदा कुजला की नाही सगळ्या कांद्यांना कनी असं कुजायला चालू होतं. तर आंब्याचं कसं असतं, एक आंबा कुजला की सगळे आंबे कुजतात, तर कांद्याचं पण तसंच असतं. त्यामुळे आणि जमिनीवर ठेवायचं नाही, जमिनीची ऊब लागायची नाही त्याला.
म्हणजे लावायची नाही त्याला, पोत्यावर किंवा तुम्ही कपड्यावर असं हांतरू शकताय. आणि एकमेकावर ठेवायचं नाही, एक कांदा एकच असं सगळं पसरून घ्यायचं. आणि हा वाळलेला कांदा भेटलेला आम्हाला, चांगला पण आहे, अगदी लहान नाही अगदी मोठा नाही, मध्यम असा आणि किंमत पण अगदी स्वस्त भेटलेली. तर चला पसरून घेऊया. आणि अजून बाकीचं हॉल पुसायचा आहे, 2 रूम पुसायचा आहे, व्हरांडा पुसायचा आहे. त्यानंतर आपण जे गिरण वगैरे ठेवते तिथला पण जागा ती पुसायची आहे. तर ती सगळी जागा कनी पुसून घेते, म्हणजे कसं नंतर उन्हाचं कनी फरशा पुसायला नको वाटतं. असं आता सकाळी गरमी एवढी वाढली तर सकाळी 8-9 वाजल्यापासूनच गरम व्हायला चालू होते आणि उन्हाचा पण तडाखा घरात जरी असलं ना तरी ऊन लागल्यासारखं वाटतं, एवढी उष्णता वाढते. त्यामुळे कनी आणि उन्हाचं काम पण करायला नको वाटतं. जेवढं सकाळी पटापटा काम आवरेल ना तेवढं भारी वाटतं. एकदा दुपार झाली कनी की काम करायला आळस येते. तर मग जितकं होईल तेवढं मी सकाळी सगळी कामं आवरून घेते. चला आता बाकीच्या फरशा पण पुसून घेऊया आणि त्यानंतर भेटूया. तर इथं म्हणाल तुम्ही ते प्लॅस्टिकचे कॅरी बॅग वगैरे ताई कशाला ठेवते, तर कसं कधीतरी भाजी भरून आणायला वगैरे तर ते बरं पडते, प्लॅस्टिकची पोती पण बरी पडतात. त्यामुळे मी शक्यतो ते टाकत नाही. जास्त जर प्लॅस्टिकचे कॅरी बॅगा झाल्या तर ते जाळून टाकते, नाहीतर घडी करून धुवून असं ठेवते, म्हणजे उपयोगात येतात.
तर देवपूजा पण मी सकाळीच करून घेतली होती, कारण आज पाण्याचा दिवस, पाणी आलं, पाणी भरल्यानंतर माझं आवरल्यानंतर कनी झाडू मारला, त्यानंतर लगेच मी देवपूजा करून घेतली होती.
फुलं आज कनी आपल्या त्या साध्या जास्वंदीला आज फुलं भरपूर भेटली होती, तर तिथलीच मला 7-8 फुलं मिळालीत. इकडले जे गुच्छाचं जास्वंद आहे ना त्याला आज एक पण फुल भेटत नाही, म्हणजे काय माहिती सीझन वाईज आहे की काय माहिती, ते भेटायचं का नाही त्यावेळी ह्या साध्या जास्वंदीला जास्त भेटायचं नाही असं व्हायचं. आणि ते पांढरी जास्वंदी आहे की नाही आपली, त्याला अजून एक पण लागणं झाले, काय माहिती किती महिने झाले एक फूल पांढरं नाही लागलं. म्हणजे आपण त्या तांबड्या जास्वंदीच्या मध्येच पांढरं जास्वंदी लावलेलं आहे ना त्याला. तर फरशा सगळ्या पुसून घेतल्या, त्यानंतर मी टॉयलेट बाथरूम पण धुवून घेतलं हातासरशी. त्यानंतर हातपाय धुवून परत मी कनी चवळीचे रात्री दाणे काढून ठेवले होते सकाळी आमटी करायलासाठी. तर ह्यामध्ये मी कांदा टाकलेला नाही आहे, टोमॅटो माझ्याकडे नव्हता, टोमॅटो टाकायचा जर टोमॅटो असेल तर माझ्याकडे आता संपलेला आहे. त्यामुळे मी फक्त तेल, जिरं, मोहरी, कढीपत्ता, आलं लसणाची पेस्ट, चवळीचे ते दाणे आणि थोडंसं तिखट मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं आणि थोडंसं ज्वारीचं पीठ लावलं, ते 2-3 मिनिट भाजलं, त्यानंतर पाणी घालून कनी शिजवायला ठेवलेली आहे आमटी. त्यानंतर उरलेल्या मासे कनी आता फ्राय करून घेऊया.
आणि ह्यासोबतच कनी आजचा
सकाळचा व्लॉग पण मी इथंच बंद करते, पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये. आणि हो, जर तुम्हाला माझे व्लॉग आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.